रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मी आता आमच्या नितीन अण्णाबरोबर त्यांनी नवीन वास्तू जी घेतली आहे ती आमच्या अ, सासवड रस्त्याला आहे आणि आपल्या अ, कात्रजपासून दोन किलोमीटर अंतरावर. कोणतं गाव आहे हे? द्या- गोकुळनगर. ह्या गोकुळनगरमध्ये ह्या प्रकारची ही वास्तू आहे. आमच्या अण्णांचा मी धन्यवाद देतो, माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो की यांना असंच परमेश्वराचं क- सहकार्य राहो. खूप छान माऊली. आणि आमची आम्ही आता आमच्या अण्णांच्या नवीन वास्तूच्या श्री गणेशा पाऊल टाकत आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पूजाताई माझे रामकृष्ण हरी माझ्या बाळाला. हे माझे बाळ आमचे पूजाताई आहे. खूप छान. गौरव मला भेटला फोनवर, आई पण भेटली खाली. कसे बाळा तू?
मी छान आहे.
माझे रामकृष्ण हरी बोला. रामकृष्ण हरी. ही माझ्या अण्णांची लाडकी मुलगी, म्हणजे आमची माझी पुतणी आहे ही. चालतं, रामकृष्ण हरी. खूप छान. हे बाळा इकडे.
या या.
इकडे. तुझं नाव काय ग?
दिव्या.
दिव्या. पूर्ण नाव सांगायचं.
दिव्या हेमंत भोसले.
तू आता कितवीला गेलीस?
पाचवीला.
चौथी गेली पास. ए वन का ए टू का बी वन का बी टू? आता पहिल्यासारखे नंबर नाही, आता श्रेणी आहे. चला माऊली, भेटू. हा, चालते. रामकृष्ण हरी. क्या बात आहे. अजून कोणा घरात? संपलं घर? म्हणजे माणसं आता येतील.
खाली होती ना.
मम्मी भेटली.
हा, चालते, चला. तर अशा पद्धतीने हे किचनची वास्तू आहे आणि किचन मध्ये सुद्धा वा वा केशवा माधवा, अरे वा, एका माणसाचा इथं आराम होईल छानपैकी. अरे क्या बात आहे केशवा माधवा उद्धवा, खूप छान.
हा दादा.
फारच सुंदर.
हो हो.
प्रसन्नतेचं वातावरण म्हणजे आमच्या या अण्णांच्या या निवासी खूप छान. सगळ्यात पहिला त्यांचा जो प्रवेश जागा आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, श्री गणेशाय नमः, जय श्रीराम.
जय श्रीराम.
खूप छान. अरे वा, हे माझी ताई पूजा, एक मिनिट ये ना माझ्या बाळा, माझ्या हे माझ्या बरोबर ये ना. असं असं नाही, तू माझ्या ये माझ्या बाळा. हा, क्या बात आहे. आमच्या ह्या अण्णांचा परिवार, वहिनी आमच्या खाली गेल्यात, गौरव थोडा बाहेर गेला, हरकत नाही.
येतोय.
पण या खरोखर या प्रसन्नतेचं वातावरण हे ही वास्तू, क्या बात आहे.
तिचीच choice आहे हा.
गॉड ब्लेस you माझ्या बाळा. रामकृष्णारी. आमच्या पूजाला भगवंताची अशीच कृपादृष्टी लागो, लवकरात लवकर तिच्या
तिने सगळी मेहनत केली हे घराची.
खूप छान, खूप छान माऊली, रामकृष्ण.
हो, गेले दोन हजार वीस पासून पळत होती ती.
हे कष्टाचं आहे. तुम्ही लहानपणापासून जे काही हलाखीचे दिवस काढले, कारण शेवटी कसं असतं, अं, दुःखाची दरी ओलांडल्याशिवाय सुखाची हिरवळ दिसत नाही.
दिसत नाही.
त्यामुळे आईवडिलांची कष्ट पुष्कळ आहे. आमच्या अण्णांनी पण पुष्कळ कशा तरी अवस्थेमधून, म्हणजे म्हणतात ना, कोणत्या कोणत्या अवस्थेमधून त्यांनी पुढचा मार्ग काढला, पण आता ही सुखाची वैभव भगवंताने दिलेली आहे. मी माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या गौरवचं आणि पूजाताईचं पुढचं आयुष्य अतिशय मंगलमय राहो आणि असंच लवकरात लवकर आम्हाला तुझ्या लग्नाचे लाडू, बाळाचे पेढे लवकरात लवकर चांगलं स्थळ अण्णा अण्णा अण्णा
चांगलं चांगलं स्थळ मिळालं तर इकडूनच कळल.
चांगली गोष्ट आहे. बघू माऊलीची कृपा काय असेल. खूप छान माऊली. आता तुझं रनिंग म्हणजे जन्मतारीख किती?
Three two nineteen ninety five.
Ninety फाय.
पाठवू पाठवून ठेवतो मी.
मग चालेल, माझ्यापेक्षा माझ्या मुलीपेक्षा दोन वर्ष मोठी, म्हणजे thirty years.
हां. Twenty nine complete thirty.
Okay okay. माझ्या मुलीचं पण लग्न तिने तिनंच लग्न ठरवलं, मुलाने पण त्याचं ते ठरवलं. खूप छान माऊली. रामकृष्ण हरी रामकृष्ण. खूप छान अण्णा. मी माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो, आमच्या जमन आत्यांनी, तुमच्या आईनी, आमच्या वडिलांच्या माध्यमातून जी काही काही कष्टाची काही माग मागणी दिली असेल त्यातून हा सगळा ठेवा आहे.
बर.
मी फक्त एकच अभंग इथं बोलतो, पुन्हा वन अगेन.